हे ऑनलाईन पार्सल मागवलंय मी, तर यामध्ये ना खूप छान मस्त काचेचे डब्बे भरण्या. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा आणि सुखासमाधानाचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार शनिवार, माझी आंघोळ झालेली आहे आणि आज आम्हाला पाणी पण आले. तर चला व्हिडिओला छान मस्त सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. आणि काही काम आवरायचं म्हटलं ना तर सकाळचा वेळ म्हणजे सकाळची वेळ चांगली असते, हुरूप असतो, थोडासा उत्साह असतो कामाला. म्हणून आज मी ना किचनच्या जवळची जी रॅक आहे ना मार्बलची, तर ती क्लीन करणार आहे. म्हणजे त्यावरचे जे कंटेनर आहे ना ते काढायचे, स्वच्छ घासायचे. आणि बऱ्यापैकी सर्व काही थोडाफार किराणा त्यातला संपतच आलेला होता. किराणा संपल्यानंतर मी सर्व कंटेनर घासून टाकत असते आणि पुन्हा नवीन किराणा त्यामध्ये भरते. हे बघा खूप खराब झालेले डब्बे, एकदम डाग पडलेले ना त्याला. तर हे बघा खूप खराब झाले जवळून बघताय तर. म्हणून म्हटलं चला आता हे सर्व काही डब्बे ना काढून घेते. या मोठ्या बॉक्समध्ये काय आहे तुम्हाला मी ते नंतर दाखवते. मी ना एक ऑनलाईन पार्सल मागवलंय, तर ते आलेलं आहे, तर थोड्या वेळाने दाखवेल तुम्हाला यामध्ये काय आहे. आधी ना हे सर्व काही डब्बे मी काढून घेते. दर आठवड्याला शनिवारी घरातली ना साफसफाई करायची, चांगलं असतं शनिवारी किंवा मग अमावस्येला घरातली साफसफाई करतात. तर मी शनिवार असल्यामुळे मग आजच थोडीशी क्लिनिंग करते किचनची. संपूर्ण किचनचीच मला क्लिनिंग करायची होती, पण इतका वेळ आता सध्या माझ्याकडे नाही आहे. त्यामुळे म्हटलं चला एक एक कोपरा आता स्वच्छ करू. आणि उन्हाळ्यामध्ये आपण धुळीमुळे खिडक्या सर्व काही सतत उघड्या ठेवतो, त्यामुळे बरीच हवा येते, धूळ येते. आणि माझ्या किचनमध्ये तर तीन तीन खिडक्या, त्यामुळे मग मला वारंवार किचन आवरावा लागतो. आता हे कंटेनर सर्व काही मी रिकामे करून घेते. त्यातला थोडा थोडा किराणा राहिलेला आहे तर तो सर्व काढून घेतला भांड्यांमध्ये. आणि हे बघा ब्लॅक कलरची झाकणं आहे पण पूर्ण धुळीने खराब झाली आहे आणि डब्यांची अवस्था फार बेकार झालेली आहे. घाई गर्दीमध्ये आपण डब्यांना आहे ना तसेच हात लावतो, त्यामुळे मग कधी कधी हातांचे बोटांचे सर्व काही ठसे त्यावरती उमटले जातात आणि डब्बे खराब दिसतात. आता इथे मी विम लिक्विड घेतलेलं आहे भांडी घासण्यासाठी, तर स्टीलची भांडी असो किंवा प्लॅस्टिकची याने छान निघतात. आणि विम बार साबण पण मी वापरते. सर्व काही डब्बे मी आता सॉफ्ट घासणीनेच घासून घेते. याला खूप जास्त हार्ड घासणी अजिबात वापरायची नाही, नाहीतर डब्यांवरती ना चरे पडतात. तर अशा प्रकारे सर्व डब्बे घासून मग स्वच्छ धुवून सुकायला ठेवते उन्हामध्ये बाहेर.
मी हे कंटेनर आहे ना दोन तीन वर्षापासून वापरते, पण चांगले आहे अजून. त्याचं झाकण पण एअरटाईट आहे, ॲमेझॉनवरूनच मागवले होते, पण सध्या आता माझ्याकडे याची लिंक काही नाही आहे. काल मला दोन तीन ताईंनी विचारलं की प्रदोषचं उद्यापन कसं करायचं. तर ज्यावेळेस तुम्हाला प्रदोष व्रत करायचं ना तर सोमवारी किंवा शनिवारी प्रदोष येतो त्या दिवशी उपवास करायचा. आणि संकष्टी प्रदोष असतात किंवा मग साधे प्रदोष पण असतात. तर साधे प्रदोषमध्ये ना कायमस्वरूपी प्रदोष धरायचा, पण त्याला तुम्ही मग तिखट मिठाचं खायचं नाही. फ्रूट की दूध, चहा, केळी असं खाऊ शकता. आणि जे संकष्टी प्रदोष असतात ना तर ते आपण अकरा, सोळा, एकवीस अशा प्रकारे करायचे असतात. पण त्या प्रदोषला आहे ना दाताने चावता येणारा पदार्थ अजिबात खायचा नाही. तुमचे प्रदोष पूर्ण झाल्यानंतर मग शेवटच्या प्रदोष व्रताच्या दिवशी ना एक जोडपं जेवू घालायचं महादेवांच्या आणि पार्वती मातेच्या नावाने. बिना कांदा लसूण असलेला स्वयंपाक बनवायचा. एखादं सफेद वस्त्र, कपडा, साडी काहीही देऊ शकता. ओटी भरून करायचं आणि दक्षिणा ठेवायची. तर अशा प्रकारे तुम्ही उद्यापन करायचंय. तुमची एखादी इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर नक्की करून बघा. आता मी जे प्रदोष करते ना तर ते माझे कायमस्वरूपीचे आहे, त्यामुळे मग मी त्या प्रदोषला फ्रूट खाते, दूध, चहा घेते, गूळ शेंगदाणे पण खाते. आणि संध्याकाळच्या वेळेला आपण प्रदोषचा उपवास सोडायचा असतो. आता मी कोणताही स्वयंपाक करते, डाळ, भात, भाजी, पोळी, त्यामध्ये कांदा लसूण असतो. बऱ्याच वेळेस मला कमेंट्स येतात की ताई तुम्ही कांदा लसूण जेवणामध्ये वापरतात, देवालाही देतात, तर असं काही नाही की आपल्याला कांदा लसूण चालत नाही किंवा देवाला चालत नाही. ज्यावेळेस आपण पूजा करतो, देवाचं काही वाचन करतो, तर त्यावेळेस आपलं मन आहे ना एकाग्र असलं पाहिजे, शांत असलं पाहिजे, चिडचिड झाली नाही पाहिजे किंवा मग खूप जास्त कशाचा राग आला नाही पाहिजे. त्यामुळे आपण कांदा लसूण वर्जित करावा, कारण कांदा लसूण हा तामसी पदार्थ असतो, तो जास्त सेवन केल्यामुळे ना आपल्याला राग येतो, चिडचिड होते, एवढंच कारण आहे त्याचं. म्हणून आपण कोणताही पूजा किंवा विधी असते, देवाची भक्ती करताना हे पदार्थ टाळतो, बाकी असं वेगळं काही कारण नाही आहे त्याला. आता कांदा लसूण तुम्ही नाही खाला तर चांगलंच आहे उलट, पण आपण रोजचाच स्वयंपाक करतो तर त्यामध्ये कांदा लसूण वापरतो. पण तुम्ही जर संकष्टी प्रदोष करणार असाल तर नका कांदा लसूण खाऊ त्या दिवशी आणि दुसऱ्याला पण देऊ नका.
किराणा घेऊन आली, जवळच्याच शॉपमधून आणलाय. आज शनिवार आहे ना, तर शनिवारी ना अवश्य झाडूची खरेदी करावी किंवा मग जुना पुराणा जो झाडू असतो ना तो शनिवारी टाकून द्यावा. तर मी घेऊन आली झाडू. प्लास्टिक झाडू आहे ना कधीच घराला वापरू नये, तर हाच रेग्युलर आपला जो असतो ना तोच वापरायचा. तर चला आता हा मी बाहेर ओला करून ठेवते सुकायला. तर काही किराणा शिल्लक आहे घरामध्ये, तो पण भरून ठेवते आणि थोडंसं चेंजेस केलेले आहे किचनमध्ये. तर इथे मी ना सर्व काचेच्या बरण्या लावलेल्या आहेत आणि इथे मला आहे ना काचेच्याच बरण्या आणलेल्या आहेत, त्या लावायच्या आहेत. तुम्हाला दाखवते मी काय आणलेलं आहे. तर हे बघा, हे ऑनलाईन पार्सल मागवलंय मी. तर यामध्ये ना खूप छान मस्त काचेचे डब्बे बरण्या, तर तुम्हाला दाखवते मी कशा आहे त्या. बॉक्स दाखवते मी. पॅकिंग खूप छान आलेली आहे त्याची. हे बघा, पॅकिंग पण मस्त आहे.
हा आहे ना सहाचा सेट आलेला आहे. तर तुम्हाला एक डब्बा काढून दाखवते. याची पॅकिंग पण जबरदस्त केलेली आहे, म्हणजे अजिबातही फुटतूट होणार नाही. तर एक डब्बा मी काढते, खूप टाईट बसलेला होता तो. तर याचं जे झाकण आहे ना ते पण लाकडी बनवलेलं आहे, एअर टाईट आहे, म्हणजे डब्यामध्ये हवा वगैरे जाणार नाही. तर त्याची क्वालिटी पण एक नंबर आहे. आणि याची ग्लास आहे ना व्हाईट आहे. कधी कधी ग्लास पिवळसर हिरवट दिसते ना तर ती लो क्वालिटी असते असं समजावं. तर याची ग्लास चांगली क्वालिटीची आहे आणि दिसायला खरंच खूप भारी दिसत आहे ना. तर यामध्ये तुम्हाला थोडेफार आकार पण वेगळे हवे असेल तर ते पण मिळतील आणि साईज पण कमी जास्त मिळेल.
म्हणतात शनिवारी काचेची वस्तू खरेदी करू नये, तर हे काही आज आलेलं नाहीये, दोन दिवसापूर्वीच आलेलं आहे. पण म्हटलं चला आज थोडंसं मी आवरायला काढलं ना तर इथे लावून देणार आहे. आणि एक किलो वस्तू यामध्ये बरोबर मावेल एवढी साईज आहे त्याची, एक किलो. एखादी वस्तू हलकी फुलकी असली ना, जसं पोहे, सोयाबीन वडी, तर त्या कमी मावतील, पण ज्या जड वस्तू असतात ना जसं साखर, साबुदाणा, डाळी साळी, तर त्या एक किलो बरोबर यामध्ये बसतील. तर मी तुम्हाला दाखवेल किती बसतं. आणि आता हे ना मी इथे खाली ठेवणार आहे.
या मोठ्या मोठ्या काचेच्या बरण्या पण मी ना इथूनच सिन्नरमधून घेतल्या होत्या, ऑफलाईन घेतलेल्या आहेत त्या. तेव्हा मला ती एकशे पंचवीस रुपयाला मिळाली आणि त्या पण छान आहे. तर त्यामध्ये पण मी सर्व काही किराणा भरून ठेवला. ज्या घासायसारख्या होत्या त्या घासल्या आणि बाकीच्या मी पुसून घेतल्या स्वच्छ कपड्याने. आणि हे कंटेनर पण उन्हामध्ये जरा वेळ ठेवले ना तर ते पण छान मस्त सुकले होते. आता यामध्ये पण सर्व काही किराणा भरून ठेवते. ज्यावेळेस आपण कंटेनर नवीन घेतो त्यावेळेस खूप ते छान मस्त चमकतात, ग्लाससारखे दिसतात. पण आता वापरून वापरून ते भुरकट झालेले आहे. पण अजून थोड्या दिवस मी ते ठेवते कारण बऱ्यापैकी चांगले आहे अजून ते, एवढे पण काही खराब झालेले नाही आहे. आता हे नवीन आलेले काचेचे जार पण मी ना स्वच्छ घासून घेते. एखादी वस्तू आपण मार्केटमधून आणतो ना, जसं भांडी, तर तिच्यावरती केमिकल प्रक्रिया केलेली असते, तर आणल्यानंतर लगेच ती तशी वापरू नये. आल्यानंतर ती स्वच्छ घासून पुसून कोरडी करून मग त्यामध्ये खायचे पदार्थ असो किंवा किराणा असो, त्यानंतर मग त्यामध्ये भरायचा. आणि काचेच्या वस्तू खूप जपून हाताळाव्या लागतात, एकदम जपून घासाव्या लागतात, धुवाव्या लागतात, नाहीतर मग त्या थोडा जरी धक्का लागला ना फुटू शकतात.
सर्व जार घासल्यानंतर मी जरा वेळ उन्हामध्ये ठेवले, त्यानंतर आता ते घरात घेतले, स्वच्छ कपड्याने पुसून घेते. तर हे तुम्हाला जर मागवायचे असेल, ऑर्डर करायचे असेल तर the better होमचे प्रोडक्ट्स आहे. तर मला तर खरंच खूप आवडले आहे. तुम्हालाही याची लिंक पाहिजे असेल तर मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. याची प्राईस पण तुम्हाला तिथेच मिळेल. सर्व काही किराणा जे काही पदार्थ होते खायचे ते पण मी यामध्ये भरले. ड्रायफ्रूट वगैरे भरल्यानंतर तर खरंच खूप भारी दिसतात. अशा प्रकारे तुम्ही कोणतेही कडधान्य भरू शकता. काचेच्या जारमध्ये किंवा बरणीमध्ये कडधान्य ना व्यवस्थित राहतात.
सर्व काही डब्यांमध्ये वस्तू भरल्या आहे मी. खूप छान दिसतंय ना दिसायला पण. तर हे बघा, ओली खजूर आहे ना, पॅकेटमध्ये असले तर मुलं खात नाही किंवा मला पण ध्यान येत नाही, पण असं जर समोर असलं ना तर आपण लगेच खाऊ शकतो. तर मी खजूर आहे ना रोज दोन तीन खात असते, मला सवय आहे, त्यामुळेच आपल्याला एनर्जी पण मिळते. आणि हे बघा ना, या जारमध्ये ठेवल्यानंतर खूप भारी दिसतंय ना. खायच्या वस्तू पण आपण यामध्ये ठेवू शकतो, जसं बिस्किट, ड्रायफ्रूट. चला आता मी इथेच ठेवते हे. दिसायला पण खूप छान दिसता ना जवळ इथे. आणि बिस्किट बिस्किट पण भरले मी, तर असं मुलांचा खाऊ पण तुम्ही यामध्ये भरून ठेवू शकता. हे बघा किती सुंदर लुक आलेला आहे ना रॅकला. तर यामध्ये तुम्हाला काय आवडलं नक्की मला सांगा.
चला आता मस्त भोपळ्याची भाजी बनवायची आहे. भोपळा स्वच्छ धुवून कापून घेतला बारीक आणि कढईमध्ये तेल टाकते थोडंसं. तेलामध्ये थोडीशी मोहरी आणि जिरं टाकायचं. मोहरी जिरं थोडीशी तडतडली की यामध्ये हळद टाकायची. यामध्ये लसूण, कांदा, टोमॅटो असं आम्ही काहीच वापरत नाही. भोपळ्याची भाजी अशाच प्रकारे आम्हाला आवडते, तर म्हणून तुम्हाला ना दाखवते मी. थोडीशी चण्याची डाळ मी घालत असते, पण भिजवलीच नाही डाळ, लक्षातच राहिलं नाही. आता भोपळा छान परतवतोय शेगडीवरती, तर दुसऱ्या बाजूला मी वाटण तयार करते. हिरवी मिरची आणि त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकले आणि पाणी टाकून थोडंसं आहे ना जाडसरच वाटायचं, खूप जास्त बारीक नाही वाटायचं. आणि हे वाटलेलं वाटण आहे ना अशा प्रकारे तयार झाल्यानंतर भाजीमध्ये टाकायचं. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये ही भोपळ्याची भाजी आम्ही करतो हिरव्या मिरचीची, तर अशीच आवडते मला पण. पोळीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खूप भारी लागते. आणि भोपळा चांगला पण असतो, डाएटसाठी पण चांगला असतो. भोपळ्याचे धपाटे पण खूप आवडतात मला, पण त्यासाठी बाजरीचं पीठ पाहिजे होतं पण नव्हतं, म्हणून मग मी भाजीच बनवली. तर हे बघा मस्त ही भोपळ्याची भाजी पाच दहा मिनिटांमध्ये शिजलेली आहे. थोडीशी घट्टसरच करायची, खूप जास्त पातळ किंवा सुकी नाही केली. आणि काल मी मेथी ना दुधामध्ये भिजत ठेवलेली होती, तर हे बघा अशा प्रकारे झालेली आहे ती. दोन तीन चमचे साजूक तुपामध्ये आता ही मेथी ना पाच ते दहा मिनटं छान मंद आचेवरती परतत राहायची. थोडासा हलकासा तिचा रंग चेंज होईपर्यंत परतायची. यामुळे ना मेथीचे लाडू खातोय की नाही आपल्याला कळतसुद्धा नाही, अजिबात त्या मेथी ना कडू लागत नाही.
आणि या ठिकाणी तुम्ही मेथी वाढवू पण शकता, पण कसं आहे मेथी गरम पडते कधी कधी खूप जास्त प्रमाणामध्ये टाकली तर. आणि इथे खारी खोबऱ्याचे हे लाडू आम्ही बनवतोय, यामध्ये मेथी नाही टाकत आहे. एक किलोचे मेथीचे लाडू आहे ना ते वेगळे सेपरेट लागतात एका ताईंना, त्यांच्यासाठी ते बनवायचे. तर मला काल एका ताईंची कमेंट आली होती की एक किलो मेथीचे लाडू बनवायला मेथी खूप कमी झाली. मेथीच्या लाडूसाठी जे साहित्य आपण वापरतो ना, खारी खोबरं, गव्हाचं पीठ किंवा तीळ, ड्रायफ्रूट, डिंक, गूळ, हे सर्व मिळून एक किलो मी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मग मी ती मेथी वापरली, तर ते प्रमाण अगदी बरोबर असतं. आणि हे इथे आपले खारी खोबऱ्याचे लाडू तयार झालेले आहे. डिंकाचे, मेथीचे लाडू पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनवरच्या नंबरवरती ऑर्डर देऊ शकता.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. घरातली खालची सर्व काही कामं आवरली आणि पुन्हा आज टेरेसवरती आलेलो आहे आम्ही. मसाला बनवायचा आहे ना, तर काल काही बनवले आणि आज काही बनवतोय. तर योगिता खोबरं भाजते आणि आता मी ना कमेंट्स वाचत होती, तर एक दोन ताईंच्या कमेंट्स मला अशा दिसल्या की मिरच्यांचे देठ काढलेले नाहीये. आता तुम्ही ना कालचा व्हिडिओ पुन्हा नीट चेक करा, त्यामध्ये किती मिरच्यांना देठ आहे एवढं मला सांगा फक्त, कारण मी पण तो व्हिडिओ बघितला आणि माझ्याकडे असं होणारच नाही की मिरच्या बिना निवडलेल्या मी कधीच मसाल्याला वापरत नाही. मागच्या वर्षी आम्ही बायका लावून मिरच्या निवडून घ्यायचो इथे टेरेसवरती, पण आम्हाला ना थोडा त्रास व्हायला लागला, कारण खूप मोठे मोठे चाळीस चाळीस किलोचे ते मिरच्याचे बोत ते वरती टेरेसवर आणायचे, उन्हामध्ये ते वाळवायचे आणि बायकांना पण इथं बसायला उन्हाचा प्रॉब्लेम व्हायचा, कारण तेव्हा सेड नव्हतं मागच्या वर्षी. पण या वर्षी आम्ही काय केलं, जवळपासच्या बायका आहेत तर त्यांना आहे ना, थांबा, त्यांना आहे ना आम्ही घरोघरी मिरच्या निवडायला दिलेल्या आहे, त्यामुळे त्या आम्हाला मिरच्या निवडून आणतात.
हे बघ,
आणि हा मिरचीचे देठ पूर्ण आम्ही काढत नाही. चला मी तुम्हाला दाखवतेच.
हे बघ.
हां हे बघा, ह्या गोणीमध्ये अशा प्रकारे आम्ही मिरची ना साठवून ठेवलेली आहे. जरी पावसाळा चालू आहे, म्हणजे आता पावसाळा नाही पण येतोय पाऊस, तर हे बघा, हे बघा आवाज बघा, ही मिरची सुद्धा सुपर तेज मिरची आहे, एकदम चांगल्या क्वालिटीची मिरची आहे. तर हे बघा मोडून दाखवते, एवढी कडक आहे ती. आणि ह्या मिरच्या आहे ना आम्ही पूर्ण देठ का काढत नाही, कारण यातलं बी आहे ना बाहेर येतो आणि बी बाहेर निघून गेल्यानंतर मग मिरचीची काय चव राहणार आहे, मसाले फिक्के होतील. आणि त्यामुळे आम्ही हे मिरचीचं जे देठ असतं ना हे थोडं थोडं ते काढत नाहीये. ही मिरचीचं देठ सुद्धा हाताने तोडलेलं नाहीये, एक एक देठ आहे ना असं कात्रीने कापून घेतलेलं आहे. म्हणजे आम्हीच सांगितलं, कारण हाताने पूर्ण देठ निघून जातो, तर आम्ही एक एक मिरची कात्रीने देठ कापून तयार करायला लावलेली, म्हणजे निवडून घ्यायला लावलेली आहे. एवढ्या प्रामाणिकपणाने आम्ही सर्व स्वच्छता पाळून हे सर्व काही मसाल्यांचे पदार्थ तुम्हाला करताना पण दाखवतो. मला तुम्ही सांगा, जे पण मसाले विक्री करत असतील, कोणाचे व्हिडिओ तुम्ही बघितले मसाला बनवताना, कोणत्या प्रकारचे खडे मसाले वापरले, ते कसे बनवले, तुम्ही मला दाखवा. कोण दाखवतो तुम्हाला एवढंच बारीक सारीक मी तुम्हाला सर्व काही शेअर करत असते, कारण तुमचा माझ्यावर विश्वास आहे आणि मला कोणाला खराब द्यायला आवडत नाही. कारण हेच मसाले मी सुद्धा माझ्या घरामध्ये वापरते, तेच खाते. माझ्यासाठी काही सेपरेट मसाले मी बनवत नाही, हेच मसाले मी पण खाते, माझा परिवार पण खातो. आता इथे इथे ज्या मिरच्या आहे ना कागदावरती, चला तुम्हाला दाखवते. तर ह्या मिरच्या आहे ना सर्व निवडलेल्या मिरच्या आहे, तुम्हीच बघा आता ह्या या मिरच्या सर्व निवडलेल्या आहे. हा, ह्या ज्या चुकून पडलेल्या आहे, ही गुंटूर मिरची ही ना, ह्याच मिरच्या काल ह्याच कागदावरच्या मिरच्या आहे, ही गुंटूर मिरची आहे. तर हे बघा चुकून ह्या मिरच्या यामध्ये आलेल्या आहे. बाकी तुम्हाला कुठे दिसताय मिरच्या? तर ह्या चुकून चुकून मुकून ह्या ज्या दोन चार मिरच्या यामध्ये पडलेल्या आहेत, तर ह्या सगळ्या गुंटूर दिसताय. ही मिरची वेगळी आहे, ती त्यामध्ये चुकून पडून पडून गेली आहे.
ते काल एक गोणी नाही का पडली
हा, त्या आपल्याकडून जे आवरता आवरता थोड्याफार यामध्ये पडलंय, तर ह्या मिरच्या त्यामध्ये दिसल्या आणि लगेच आम्हाला दोष दिला.
पावसाच्या गोणी.
ज्या पण ताईंनी कमेंट केला आहे त्यांनी पुन्हा माझा व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमधल्या मिरच्या बघा, तुम्हाला किती मिरच्या देठाच्या दिसत आहे त्या मला सांगा, मोजून सांगा. पण असं दुसऱ्यांना वाईट बोलू नका की त्या हां एका बाई एका ताईंची काय कमेंट होती की त्यांना काय लोकांना काय माहिती असतं ते काय करता कसं करता.
नाही याच्यावर परिणाम होतो.
अहो आम्ही सर्व दाखवून करतोय, तुम्हाला सर्व दाखवतोय, खडे मसाले सहित सगळं दाखवतोय ना. असं नाही की तुम्ही आमच्याकडूनच मसाले घ्या, तुम्हाला जिथे चांगले वाटेल तिथे तुम्ही मसाले घ्या, पण असं आम्हाला दोष देऊ नका, कारण मी सर्व तुमच्याशी शेअर करत असते. आणि आज खरंच माझं मन कुठेतरी दुखलंय, मला वाईट वाटलंय. आत्तापर्यंत आपण दोन वर्ष झाले मसाले करतोय, हां आत्तापर्यंत एक सुद्धा कमेंट आपल्याला अशा आलेली नाही की तुमचे मसाले खराब झाले किंवा तुमचे मसाल्यांना चव नाही किंवा मसाले बिघडले, आजपर्यंत कंप्लेंट आलेली नाही. फक्त मिरचीची डेट दिसली, ती पण चुकून एक दोन तीन मिरचींना दिसली म्हणून आम्हाला डायरेक्ट दोषी ठरवतात. असं नसतं. ज्या दोन ताईंनी कमेंट केली ना, पुन्हा मी त्यांना कमेंटला रिप्लाय दिलेला आहे, पुन्हा तुम्ही चेक करा. कागदावरच्याच मिरच्या आहेत, त्याच मिरच्या आहेत, कालच्याच मिरच्या आम्ही झाकून ठेवलेल्या होत्या, पुन्हा सकाळी उन्हात ठेवल्या. त्या मिरच्यांमध्ये फक्त चुकून तीन किंवा दोन तीन मिरच्या पडलेल्या असतील म्हणून तुम्ही अशी कमेंट केली आहे मला. आणि सर्व खडे मसाले सुद्धा आम्ही ना असे जाळत पोळत नाही, एकदम मंद गॅसवरती भाजतो. आता पूर्ण तुम्ही बघताय पाऊस चालू आहे, पावसाळा चालू आहे, किती गोण्या आहे इथे, सगळ्या गोण्यांमध्ये प्लास्टिकच्या पिशवीमध्ये. ही पण दाखव, विश्वास बसणार नाही. ही एखादी गोणी, कोणतीही गोणी काढा, प्लास्टिकच्या पिशव्या आम्ही आणलेल्या आहे मोठ्या मोठ्या, त्यामध्ये आम्ही वाळवलेली मिरची भरून ठेवतो. ती पॅक करून अशी एकावर एक इथे रचलेली आहे आणि त्याच्यावर पुन्हा कागद टाकतो, जेणेकरून त्याला हवा लागू नये, त्याला पाऊस लागू नये. ती वर्षभर आम्हाला वापरायची, कारण आपल्याकडे बाराही महिने मसाले मिळतात. तर बाराही महिने तुम्हाला आम्ही फ्रेश मसाले देतोय, असं नाही की करून ठेवते एकदम आठ महिने दहा महिन्याचे आणि मग तुम्हाला देते, असं नाही. लगेच फ्रेश केलेला मसाला तुमच्या घरापर्यंत येतोय. आणि आम्ही स्वतः सांगतो की एकदम वर्षाचा मसाला तुम्ही घेऊ नका, तुम्हाला वारंवार फ्रेश मसाला मिळणार आहे. तुम्ही अर्धा किलो, पाव किलो, एक किलो प्रमाणामध्ये घेतला तरी हरकत नाही आहे, कारण एकदम मसाला घेऊन वर्षभर कशाला साठवायचा. जर फ्रेश मसाले तुम्हाला इथे मिळत आहे आमच्याकडे, जर ज्या ताईंना आमच्यावर विश्वास आहे त्यांनी आमच्याकडून ऑर्डर करा. ज्या ताईंना वाटत असेल की आम्ही काही खराब करतोय तर नका ऑर्डर करू. चला, आता सध्या तर आमच्या खूप ऑर्डर खूप ताईंच्या आम्हाला कमेंट येतात की खूप छान मसाला आहे आणि आमच्या पद्धतीने आम्ही करतोय. मी काही कोणाचं बघत नाही, माझ्या पद्धतीने पारंपरिक प-, पद्धतीमध्ये जसे आपण मसाले करतो तसेच आम्ही बनवतो.
संध्याकाळची वेळ झाली आहे, पावणे सात वाजले. आणि हे बघा, काळा मसाला आणला आहे कांडप मशीनमधून, पातेल्यामध्ये ठेवलेला आहे. अजून पण खूप सारे मसाले भाजले, ते पण कांडप मशीनमधून कुठून आणायचे. आणि मी खाली आले आता, मसाला सर्व काही भाजल्यानंतर आंघोळ करत असते मी. आंघोळ केली, फ्रेश वाटतंय आता. आणि हा व्हिडिओ आता इथेच संपवते. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभ संध्याकाळ.